आपल्याला ऐकायचं आहे. मी धन्यवाद व्यक्त करतो तुमचे. इतक्या तापत्या उन्हात, प्रचंड उन्हाची वेळ आहे, तरी तुम्ही इतक्या संयमाने इथे जमलात आणि थांबलात, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आज त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
ज्यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केले असे आपल्या गंगापूरचे आमदार प्रशांतजी बंबसाहेब, आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष संजयजी ठोकळ, राष्ट्रवादीचे शिवाजीराव बनकर, दिलीप भाऊ निरफळ, अनुराग शिंदे, आप्पासाहेब निर्मळ, नंदकुमार गांधीले, सचिन काकडे, रवी चव्हाण, नंदुभाऊ राऊत, संतोष आरगडे, योगेश आरगडे, रामेश्वर मालोसोरे, शंकर पाटील पाटपे, रमेश निश्चित, ज्योतिताई गायकवाड, उदय पाटील चव्हाण, तुषार कुंजर, पारसचंद साकला, जालिंदर सोनवणे, अमोल जाधव, सविता शहाणे, जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा गव्हाणेताई, अंकुश काळवणे, आजच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, सर्व विविध संस्थेचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, साहेब, जर कधी आपलं पर्यटन वाढलं तर तरुणांना रोजगार मिळाल्याशिवाय राहत नाही. बचत गटासाठी सुद्धा शासनाने खूप काही मदत केलेली आणि सगळ्यात जास्त शासनाचं लक्ष या महिलांच्या बचत गटाकडे. मला वाटतं महिलांना सक्षमीकरणासाठी या बचत गटाचं हे फार मोठं काम सध्या चालू आहे आणि मला खात्री आहे खासदार झाल्याच्या नंतर बंबसाहेब ज्या योजना महिलासाठी सांगतात, जे दिल्लीचा निधी आहे, दिल्लीमध्ये अनेक फंड्स आहे, महिलासाठी जर भरपूर असा निधी आहे, तो निधी आणण्याचं काम मी बम आणि आम्ही निश्चित या जिल्ह्यासाठी करू, एवढं मी आज आपल्याला शब्द देतो. कंपन्याचा विषय मांडला आपण. बंबसाहेब माझ्या भागात सुद्धा कंपनी आहे.
डीएमआयसी माझ्याकडे, एम I D C माझ्याकडे. एका कंपनीवाल्यांना सांगा, एका मालकांना सांगा, इथं बरेचसे कामगार आहे की भुमरे साहेबांना कधी कंपनीवाल्याला फोन केला. मी फोन याच्यासाठी करतो की स्थानिक मुलाला कंपनीमध्ये घेतलं पाहिजे, भूमिपुत्राला नोकरी लागली पाहिजे. पण यापूर्वीचे खासदार होते ते फोन याच्यासाठी लावित होते की मला काही मिळालं पाहिजे. त्याच्यामुळं त्यांच्या धाकाना कंपन्या आल्याने बमसाहेब पार्टनरशिप मध्ये घ्या, त्याच्यामुळं त्या भागात कंपन्या येऊ शकल्या नाही.
हॅलो, यानंतर आर पी आयचे जिल्हाध्यक्ष माननीय संजय भाऊ ठोकळ आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम यांच्या विचारांना अभिवादन. महायुतीचे लाडके उमेदवार पालकमंत्री.
मी पहिल्यांदा धनुष्यबाणावर लढलो आणि तुमच्या आशीर्वादांना महायुतीचा उमेदवार म्हणून मी धनुष्यबाणावर लढलो लोकसभा. मग गद्दार कोण? आम्ही धनुष्यबाण सोडला नाही, आम्ही शिवसेना सोडली नाही, आम्ही पक्ष सोडला नाही. ज्या पक्षात होतो त्याच पक्षात मी उभा आहे. जी माझी निशाणी होती धनुष्यबाण, तीच धनुष्यबाण निशाणी आहे. गद्दार कोण आहे? गद्दार खैरे, त्यांना मशाल घेतली. काय गद्दार कोण आहे? गद्दार खैरे, त्यांना मशाल घेतली. मग मला सांगायचं, ह्या गद्दारापासून सावध राहा. धोका उद्धव ठाकरेंनी दिला. विधानसभेला आम्ही एकीकडे आमचा बाळासाहेब ठाकरेंचा फोटो, दुसरीकडे आमचा मोदी साहेबांचा फोटो. आम्ही निवडून आलो आणि पंजासोबत गेलो. मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही पंजासोबत गेलो. धोका कोणी दिला? अहो पन्नास आमदार त्याला खासदार जेव्हा एका बाजूला जातात. मी तर सत्तेत होतो, कॅबिनेट मंत्री होतो, माझं रोजगार हमी खातं होतं. मी शिंदे साहेबांसोबत गेलो, मला काय मिळणार होतं? मला काय मिळणार होतं? बदनामी, खोके आणि बोके. अरे खोके तर तुम्ही घेतलेले, खोके किती घेतले तर सांगण्याचा टाइम नाही आता शिवाजीराव. म्हणून मला सांगायचंय की आज पहिल्यांदा माझ्या याच्यात राजकीय याच्यात बमसाहेब इतक्या महिला मी सभेला कधी पाहिल्या नाही होणार.
मी पस्तीस वर्षापासून मी सुद्धा राजकारण करतो, पण इतक्या महिला सभापती महिलाचं मी खरोखर अभिनंदन करतो. आदर्श घ्यावा. मला तर निश्चित तुमचा आदर्श घ्यायला लागेल, सल्ला घ्यायला लागेल महिलासाठी. पण मला सांगायचं की एक आणि आता याच्या पुढे जाऊन सांगतो नरेंद्र मोदी साहेबांनी काय काय केलं हे तर.